बघायचं स्वातंत्र्य त्या काळात आम्हाला नव्हतं. ते स्वातंत्र्य आई वडिलांना आणि थोडं थोडं बघायचं स्वातंत्र्य होतं, तर त्या गीतामधून व्यक्त करतो. आता ते गीत म्हणत असताना त्या काळामध्ये मुलांना खूप हास्य यायचा, पण तो काळच वेगळा होता. सगळे विद्यार्थी अतिशय सुज्ञ आणि समजदार होते, समजून घ्यायचे. शिक्षक सेवेमध्ये असताना आजकाल बऱ्याच उचापती व्हायला लागल्यात, कोणत्या शिक्षकावर काय आळ येईल काही सांगता येईना झालं. पण मी सौभाग्य सौ-, फार सौ-, सौभाग्य समजतो, माझा फार नशीबवान समजतो की माझ्यावर विद्यार्थ्यांकडून कधीच कोणताही आळ आला नाही. विद्यार्थी माझ्या आपलेसे असायचे, कारण मोठ्या जिव्हाळ्यानं त्यांना जे बोललं ते ऐकून घ्यायचे. लग्न घाई लगीन घाई व्हायची आणि लगीन घाईमध्ये सुरुवातीला लग्नापासून सोयरिकीपासून पूर्ण कार्य पार पर्यंत पार पडेपर्यंत या गीतामध्ये आहे. आणि गीत वऱ्हाडी भाषेमधलं आहे, कविवर्य विठ्ठल वाघांचा आहे. दन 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 दमनी दमनी केली कमानी, दन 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 दमनी दमनी केली कमानी, बुरखातीले अस्मानी बुरखातीले अस्मानी, येत होत्या बायका घोळकाच्या घोळका, येत होत्या बायका घोळकाच्या घोळका, पाण्यामंदी टाके शगुनाचा पैका, अग नको आडू अशी नको आडू, अग नको आडू अशी याला नको पाडू, वर वर रुसू मनामधी हासू, दन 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 दमनी दमनी केली कमानी, अगाशी खिडकीत येना अशी खिडकीत येना, त्याले पाहून घेना, आल्याडला आजा पल्याडला राजा, आल्याडला आजा पल्याडला राजा, दन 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 दमनी दमनी केली कमानी. अशा पद्धतीनं पाहुण्यांचं स्वागत झालं. आता नवरी नवरदेवाला दाखवायची. काटून कुटून किक्सा केला. नवरी दाखवायची म्हणजे नवरीला सजवायचं आधी मग दाखवायचं. काटून कुटून किक्सा केला, साऱ्या अंगाला दंडवला, नानी झाली धुनी झाली, सुगंधी वास वेशीला, दन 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 दमनी दमनी केली कमानी, बुरखातीले आसमानी.
फणी झाली वेणी केली, गालावर लाली दिसली, काजळ टीका लाविली, राणी कैसी सजली, दन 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 दमनी, दमनी केली कमानी, अग जळो तुझी लाज आवरणा ग साज, जळो तुझी लाज आवरणा ग साज, देखवेला जीव क्षण भरी जाव, देखवेला जीव क्षण भरी जाव, दन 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 दमनी. परिवानी नटली काळजात बसली, परिवानी नटली काळजात बसली, साथी त्यान केली साक्षीन नेली, साथी त्यान केली साक्षीन नेली, उदासल गाव आता उदासल गाव, उदासल गाव, उडाली व मैना उदासल गाव, दन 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 दमनी, जोडीतील धामनी, दमनी केली कमानी, बुरखातील अस्मानी, दन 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 दमनी. अशा पद्धतीचं गीत.